ची बहीण आहे, आमच्या गावातलीच आहे, मनोहर भानसे यांची सुकन्या. तर अशा प्रकारे तिचा पण यूट्यूब चॅनल आहे. हा बाई, कुठलं नाव ग यूट्यूब?
नंदिनी भानसे.
नंदिनी भानसे.
दिसला पाहिजे.
माझ्याकडून या जेवढ्या नाचत होत्या त्यांना सुद्धा छोटीशी भेटवस्तू देतोय, मान्य करून घ्या. आणि यांनी सुद्धा खूप छान नाचते. माझी पायल आहे, खूप छान नाचते. माझी मुलगी आहे.
जा, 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 जा.
शिवकन्या, शिवकन्या माऊच्या.
ते खास आवर्जून दरवर्ष या ठिकाणी पारधी सर येतात. तर पारधी सर, काय सांगाल, इकडे गणपतीचं रूप बघून काय काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
या ठिकाणी हा सगळा प्रवास म्हटला तर माझी सासूरवाडी नजीकचंच आंबवली गाव आणि ही सुद्धा मला माझी सासूरवाडीच म्हणावं लागेल, का माझ्या मिसेसचं हे आजोळ आहे आणि हेच घर आजोळ आहे, त्याच्यामुळे इथे वारंवार येतच असतो. आणि या सगळ्या प्रवासामध्ये एक एक अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्याला म्हटलं जातं, तसं आमच्या ह्या सगळ्या चौकटीत असणारे आमचे महेश भानशे हे एक हौशी कलाकार आणि त्यांची वेगवेगळ्या क्षेत्रात असलेली ओळख म्हणजे आता आपण पाठीमागे बघतोय गणपतीची एक सुबक मूर्ती, याचं एक कसं उदाहरण म्हणावं लागेल, ते एक उदाहरण त्या ठिकाणी एक सुंदर रूप आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर पाठीमागे असलेले चलचित्र देखावा, तालुक्यात वावरत असताना आम्ही प्रत्येक वेळेला महेश भानशे यांच्या इथे काहीतरी एक वेगळी आयडिया असणार याची आम्हाला काही उत्सुकता असते. दुर्दैवानं प्रत्येक वेळा येणं शक्य होत नाहीये, परंतु आज आलं आणि ते पाहून समाधान झालं. त्यासाठी त्यांना त्यांच्या अशाच काही ना काहीतरी वेगळ्या आयडिया येऊन जावळे गावची, भानसे कुटुंबियाची आणि वैयक्तिक त्यांची एक वेगळी ओळख या तालुक्यामध्ये राहावी असं एक आमची एक मानस कायमच राहील. आणि त्यांच्या भविष्यातील सर्व प्रकारच्या वाटचालीला आजही आम्ही सोबत आहोत. येणाऱ्या कारकिर्दीमध्ये सुद्धा आपण सोबतच राहू आणि आपला एक एकंदरीत कोकणाचं एक गतवैभव आणि कोकणातली ही संस्कृती पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एक प्रयत्न करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
राजू भानसे डॉक्टर आहेत, हे आपल्या गावचे सुपुत्र डॉक्टर राजू भानसे. तर आज गणपतीच्या दर्शनासाठी खास आवर्जून आलेत आणि मला वाटतं बरेच वर्षांनी वाटतं त्यांचं आगमन झालं असेल गावामध्ये.
प्रत्येक वर्षी.
येतात ना प्रत्येक वर्षी? हां, गणपतीला खास डॉक्टर असूनही गणपतीला खास आवर्जून आणि माझे गणपती बघण्यासाठी खास इकडे त्यांचं आगमन झाले. तर मी आमच्या भानसे कुटुंबाच्या वतीनं, जावळे गावाच्या राजाच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार मानतो की खरोखर त्यांनी आमच्या घराला भेट.
पृथ्वी प्रदक्षिणा. सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे आम्ही भानसे परिवारातर्फे सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत करीत आहोत. मंडणगड तालुक्यातील सुप्रसिद्ध मूर्तिकार महेश गोपाळ भानसे यांच्या घरची श्रीची मूर्ती जावळे गावचा राजा, वर्ष 2025, विशेष चलचित्र देखावा, मनस्वी आर्ट गणेश चित्रशाळा जावळे, गणेश पृथ्वी प्रदक्षिणा, गणेश पृथ्वी प्रदक्षिणा.
नारायण नारायण. आपले गणपती बाप्पा आपल्या हुशारीनं एखाद्याला कसे पेचात टाकतील त्याचा काही नेम नाही. आता हेच पहा ना.
किती छान खेळत आहेत नाही आपली मुलं.
हो तर, खेळण्यात अगदी रममाण होऊन गेली. कशाचंच भान नाहीये कार्तिकेयाला आणि गणेशाला.
गणपती आणि कार्तिकेय दोघं खेळत असताना त्यांचं भांडण जुंपलं.
ए, येतो, येतो. तुझ्यापेक्षा लवकर चांगलं येतो.
ए, ते जाऊ दे रे. तू एवढा आगडबंब आणि तुझं वाहन काय तर पिटुकलं उंदीर. अरे, तू त्याच्यावर बसलास की तो उंदीर पार होऊन जात असेल.
माझं वाहन बघ, मोर. माझ्या देहाला अनुसरून आणि चपळ सुद्धा.
असू दे, असू दे. माझा उंदीर तुझ्या मोराहून खूप चपळ आहे.
ए, हे, शक्यच नाही.
ए, गप आहे. काय बोलतोय तू? ए, चल, मला चिडवतो का? माझ्या वाहनाला चिडवतो तू? हा? बघतो का? बघतो का तू?
शेवटी कुणाचं वाहन श्रेष्ठ या मुद्द्यावरून कार्तिकेय आणि गजानन यांच्यातील भांडण वाढलं. शेवटी ते दोघंही शंकर पार्वतीकडे गेले.
आई, आई, हा कार्तिकेय म्हणतो की तुझा उंदीर माझ्या वाहनापेक्षा आणि हा पण म्हणतो की माझा मोर तुझ्या उंदरापेक्षा दुबळा आहे म्हणून. आई, आता तू सांग ना की कोण श्रेष्ठ आहे ते? तू सांग, तू सांग.
हे पहा, कोण श्रेष्ठ आणि कोण कनिष्ठ हे असंच सांगता येणार नाही. तुमच्यापैकी पृथ्वीला जो पहिली प्रदक्षिणा घालेल त्याचंच वाहन श्रेष्ठ आहे.
आणि हे ऐकून कार्तिकेय सुखावला.
हा, आता बघ कोण पहिली प्रदक्षिणा पूर्ण करतो ते. तुझा हा उंदीर काय कामाचा आहे ना ते कळेल आता तुला.
कार्तिकेयाचे असे चिथावणीपूर्ण शब्द ऐकूनही गणपती शांतच होता. कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणेला गेल्यानंतर गणपती सरोवरात स्नान करून ओले त्यानं शंकर पार्वती जवळ आला.
जन्म देणारे माता पिता हीच खरी पृथ्वी, म्हणून तुमची प्रदक्षिणा हीच पृथ्वीची प्रदक्षिणा आहे.
गणपतीनं शंकर पार्वतीला 7 फेऱ्या मारल्या आणि तो शांत बसून राहिला. थोड्याच वेळात कार्तिकेय पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून कैलासावर आला. तेव्हा पार्वती म्हणाली,
कार्तिकेय, सर्वप्रथम गणपतीनं ही प्रदक्षिणा पूर्ण केल्यामुळं त्याचंच वाहन श्रेष्ठ आहे.
पण ते कसं शक्य आहे? तो एवढ्या लवकर कसं काय आला?
कारण त्याने आम्हालाच प्रदक्षिणा घातली.
हो, पण पृथ्वी प्रदक्षिणा मीच पूर्ण केली ना.
नाही कार्तिकेय, गणपती बुद्धिमान आहे. त्यांना आम्हाला प्रदक्षिणा घालून पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याचं पुण्य मिळवलं आहे आणि शास्त्रवचनानुसार ते योग्यही आहे.
नाही, अन्याय आहे.
पण हे सत्यही आहे कार्तिकेय.
आई, तुझं या गणपतीवर खूप प्रेम असल्यामुळे तू त्याचीच बाजू घेतेस.
तसं नाहीये कार्तिकेय.
तसंच आहे आई, तू पक्षपात करतेस. यापुढे तुझंच काय, पण इतर कुठल्याही स्त्रीचं तोंड पाहायची माझी इच्छा नाहीये.
नाही असं म्हणून कार्तिकेय क्रौचगिरी पर्वतावर निघून गेला.
नको नको.
तो ब्रह्मचारीच राहिला. इकडे गणपतीनं मात्र आपल्या बुद्धी चातुर्याच्या बळावर आपल्या माता पित्याचं प्रेम जिंकलं.
झाला.
मुलांनो, तुम्ही तुमच्या माता पित्यांना असंच प्रेम दिलं तर गणपती बाप्पा नेहमीच तुमच्यावर खुश राहून तुम्हाला यशस्वी करतील.
गणपती बाप्पा.
मोरया.